महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यासाठी कर्नाटकचे उद्योगमंत्री MB Patil यांनी लिंगायत समाजाची मोट बांधली आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ कर्नाटक राज्यातील काँग्रेसचे मंत्री MB Patil यांनी सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर इथं लिंगायत समाजाची बैठक घेऊन महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मतदान करण्याविषयी आवाहन केलं.
ರಾಜೀವ್ ಗಾಂಧಿಯವರು ಇವತ್ತು ನಿಮಗೆ ಏನು ನಾವು ಮೊಬೈಲ್ ನೋಡ್ತೀವಿ, ಕಂಪ್ಯೂಟರ್ ನೋಡ್ತೀವಿ, ಆಧುನಿಕ ಭಾರತ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಬೇಕು ಅಂತೇಳಿ ರಾಜೀವ್ ಗಾಂಧಿ ಅವರು ಶಕ್ತಿ ತರಬೇಕು. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಮನಮೋಹನ್ ಸಿಂಗ್ ಅವರು ರೈತರ 72,000 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ರಾಷ್ಟ್ರೀಕೃತ ಬ್ಯಾಂಕಿನ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿದ್ರು. ಮಾಡಿದ್ರೆ ಇಲ್ಲ? ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, 14 ಲಕ್ಷ ಕೋಟಿ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ರೈತರ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿಲ್ಲ. 20, 22 ಅದಾನಿ ಅಂಬಾನಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು 22 ಜನ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಉದ್ಯೋಗಪತಿಗಳ 14 ಲಕ್ಷ ಕೋಟಿ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡ್ಯಾರ, ರೈತರ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡೋಕ್ಕಾಗಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ. ಹೀಗಾಗಿ ಮೋದಿಯವ್ರದ್ದು ಏನು 10 ವರ್ಷ 2014ರಿಂದ 24 ಏನು ಭರವಸೆ ಕೊಟ್ಟಿದ್ರು, ಅವು ಯಾವುದೂ ಈಡೇರಿಸಿಲ್ಲ. ಅಚ್ಚೇ ದಿನ ಬಂದಿಲ್ಲ. ಸಬ್ಕೆ ಸಾಥ್ ಸಬ್ಕೆ ವಿಕಾಸ್ ಅದು ಯಾವಾಗಲೂ ಆಗೇ ಇಲ್ಲ. ಇವರ ಧರ್ಮದ ಹೆಸರ ಮೇಲೆ, ಜಾತಿಯ ಹೆಸರ ಮೇಲೆ ವಿಭಜನೆ ಮಾಡ್ಕೊಂತದ್ದು.
या बैठकीला ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, आमदार विठ्ठल कटकधोंड, माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे, आमदार विक्रम सावंत, सुरेश हसापुरे, चेतन नरोटे, राजशेखर शिवदारे, शिवसेनेचे अमर पाटील, बाळासाहेब शेळके, श्रीचंद नरोळे, हरीश पाटील, प्रकाश वाले, अशोक निंबर्गी, विजयकुमार हत्तुरे, केदार उंबरजे, प्रथमेश मेत्रे, भीमाशंकर जमादार, भीमाशंकर बाळगे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आदींची उपस्थिती होती.
गेली 4-5 निवडणुकामध्ये MB Patil सातत्याने इथे येतात. मी नसताना देखील माझ्या प्रभाऱ्या ते इथं प्रचार करून जातात, पण आज मी इथं मिळालो आणि ते इथं आले. मी MB साहेब तुमचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमचा आभारही मानतो की आपल्या मित्राच्या मुलीकरता म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात आणि प्रणितीला मतदान करावं याचं आव्हान तुम्ही ह्या सगळ्यांना करणार आहात. MB Patil आणि मी गेली जवळजवळ 30-35 वर्षाचे मित्र आहोत.